श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मजेत आहात ना? असणारच, कारण आता माझी पॉझिटिव्ह एनर्जी जी तुमच्यापर्यंत पोचत असते, त्यामुळे तुम्ही खूप मजेत आणि आनंदातच असणार आहे. श्री स्वामी समर्थ. तर चला आपल्या टॉपिककडे वळूयात. दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला वर्ष कसं जाणार आहे आणि मकर रास मकर राशीला या वर्षाचा इतिहास काय आहे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काय घडणार आहे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह कोणत्या गोष्टी तुम्हाला फॉलो कराव्या लागणार आहेत, कोणत्या गोष्टी तुम्हाला सोडून द्यायच्या आहेत आणि शुभ वार कोणता, शुभ दिवस कोणता, शुभ महिना कोणता, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण आता डिस्कस करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. त्या अगोदर मी तुम्हाला तुमची आणि माझी एनर्जी क कनेक्ट व्हावी यासाठी मी एक छोटीशी प्रार्थना श्री स्वामी समर्थांना करत आहे, माझ्या कुलदेवनी स्वामिनीला करत आहे. श्री स्वामी समर्थ, माझ्याशी पूर्ण फोकस द्या, माझ्याशी कनेक्ट व्हा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझे व्ह्युअर्स आहेत मकर राशीवाले, त्यांच्या आयुष्यामध्ये सगळी नकारात्मक ऊर्जा निघून जाऊ दे, पॉझिटिव्ह ऊर्जा त्यांच्या आयुष्यामध्ये येऊ दे. तंत्रक्रिया बाधा वगैरे कोणी केली असेल तर ते सुद्धा निघून जाऊ दे, नजर दोष असेल ते सुद्धा निघून जाऊ दे. जाणायच्या नावाने चांग भलं, कळवायच्या नावाने चांग भलं. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. श्री स्वामी समर्थ. निगेटिव्ह शक्ती पूर्ण बॅकफायर होते. श्री स्वामी समर्थ. सगळे कामं मार्गी लागू देत, पैसा धनसंपत्ती स्थिर राहू दे. श्री स्वामी समर्थ. येणारे दोन हजार सव्वीस जे आहे ते पॉझिटिव्ह घेऊन येऊ दे, एनर्जी चांगली घेऊन येऊ दे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. मकर राशीसाठी येणारे दोन हजार सव्वीस कसे राहणार आहे? श्री स्वामी समर्थ. पण त्यासाठी मी अगोदर एक सांगू इच्छिते की तुम्हाला जर मकर राशीसाठी एनर्जी जर चेक करत असाल तर वही आणि पेन घेऊन बसा, जेणेकरून तुम्हाला प काही महत्त्वाचे टिप्स असतील तर ते लिहून घेता येईल आणि ते फॉलो करता येईल. नवीन कॅलेंडर जर घरी आणलं तर त्याच्यावरती बारा पानावरती बारा स्टिकर विकत आणा. छोटे छोटे मिळतात ते, छोटे म्हणजे ह्या साईजचे असतात, एवढे छोटे छोटे असतात, तेवढे स्टिकर छोटे छोटे आणायचे आणि त्याच्यावरती जे मी सांगत आहे टिप्स त्या त्याच्यावरती लिहायचं. कोणता वार तुम्हाला शुभ आहे, कोणता दिवस तुम्हाला शुभ आहे, कोणता कोणती तारीख तुम्हाला शुभ आहे, अंक कोणता शुभ आहे, अशुभ श शुभ अंक कोणता आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तिथं लिहूनच ठेवायच्या, जेणेकरून तुम्हाला टिप्स आहेत त्या कुठे इकडे तिकडे शोधावे लागणार नाहीत किंवा नंतर व्हिडिओ जर बघायचा म्हटलं तरी तो शोधावा लाग शोधत बसावा लागणार नाही आहे. कॅलेंडरच्या प्रत्येक पानावरती बाराच्या बारा पानावरती वरती स्टिकर चिकटवून ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती जे जे आपण ज्या ज्या टिप्स ज्या ज्या महिन्यात फॉलो करणार आहे ते पण तिथं लिहून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी येईल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मकर राशीसाठी वाव, मला आता थोडा वेळ असं वाटलं की एनर्जी चांगली आहे, पण पहिल्यांदाच असं मला असं म्हणजे आयुष्यात तुमच्या मकर राशीसाठी मी सांगू इच्छिते की पास्ट तुमचा जो आहे तो खूप त्रासाचा गेलेला आहे. खूप कोसळलेले आहात तुम्ही खाली, म्हणजे पूर्ण खाली तळाशी बसलेला आहात. पण आयुष्यात आहे तुमच्या संघर्ष खूप आहे, जिद्द आहे, घरामध्ये वादविवाद असू शकतो, काही गोष्टी असू शकतात तुमच्या पास्टमधल्या. पण आता फ्युचर काय होत आहे ते आपण बघणार आहोत. नंतर लास्टला कवड्यांवरती तुम्हाला कौल लावणार आहे हो किंवा नाही देवीला, किंवा त्यात काय अजून दिसतंय ते सुद्धा आपण बघणार आहोत. कायदेशीर गोष्टींमध्ये काय आहे तुमचं असं की जेणेकरून तुमचा कायदा तुमच्या पाठीमागे लागलेला आहे, काय असं असू शकतं तुमच्या आयुष्यामध्ये? श्री स्वामी समर्थ. ओके, ठीक आहे, चला. एनर्जी तर खूप खूप आहे. पहिला म्हणजे आधीची एनर्जी खूप डाऊन आहे फील तुमची, पण दोन हजार सव्वीसमध्ये सगळं मॅनेज होताना दिसतंय. आपण काय काय मॅनेज गोष्टी तुम्ही करणार आहे हे आपण बघणार आहोत आता. चला, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मला या सगळ्या एनर्जी क्लिअर आणि व्यवस्थित द्या, जेणेकरून माझे मकर राशीवाले सगळ्या याचा आनंद घेऊ शकतील, लाभ घेऊ शकतील. श्री स्वामी समर्थ. बघा, आयुष्यात तर पहिला तर तुमच्या मी सांगू शकते की आज आजपर्यंत म्हणजे ह्या दीड वर्षामध्ये तुम्हाला इतका त्रास झालेला आहे. सगळं टावर मुमेंट, सगळं टावर मुमेंट आयुष्यामध्ये जेव्हा टॉपला तुम्ही गेलेला आहे परत आणि खाली आलेला आहे, अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला खूप खूप त्रास झालेला आहे. त्याच्यापासून जे जे अचीव केलं ते तुम्ही जे जे संघर्ष केला एखाद्या गोष्टीसाठी ते परत एकदा पूर्णपणे खाली जमिनीला कोसळून पडल्यासारखं तुम्हाला झालेलं आहे. जे तुम्ही केलं, जे कार्य तुम्ही केलं एका चांगल्या कार्यासाठी ते तिथपर्यंत पोचायला गेला आणि परत एकदा खाली आला, म्हणजे खाली ढासळला किंवा खाली कोसळला, असं काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये झालेलं आहे. दुसरे अजून एनर्जी दिसते आहे की संततीसाठी सुद्धा तुम्हाला त्रास झालेला आहे किंवा खूप पैसा तुमचा गेलेला आहे, त्यात कार्यसुद्धा व्यवस्थित तुमचं झालेलं नाही आहे. संततीचा योग तुमच्या आयुष्यामध्ये अजून आला नसावा किंवा आलेला जरी असेल, मुलबाळ जरी असेल तुम्हाला, त्यातून त्यांना आजारपण किंवा काहीतरी दुखणं वगैरे असू शकतं, तो सुद्धा तुमच्यामध्ये त्रास असू असू शकतो. अजून असं आहे की म्हणजे आहे. आता म्हणजे मी स्पष्टली सांगते की मुली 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 असं जास्त मुली असल्यामुळे किंवा अबॉर्शनसारखं होत असेल त्यामुळे तुम्हाला आता मुलगा हवा आहे असं सुद्धा एनर्जी दिसते आहे. त्यासाठी सुद्धा तुमची प्रेग्नेन्सी कन्सीव्ह होत नसेल त्यासाठी सुद्धा तुम्ही पैसा वेस्ट म्हणजे खूप पैसा घातलेला आहे, आयुर्वेदिक पण दाखवलेला आहे. आता शेवटी तुमचं मत आहे की I V एफसाठी वळावं, ह्या सगळ्या गोष्टी आता सुरू आहे तुमच्या आयुष्यामध्ये. पण नॅचरली प्रेग्नेन्सी ह्या वर्षामध्ये कन्सीव्ह होताना दिसत आहे. जवळजवळ ह्या तीन महिन्यानंतर त्याच्या त्याची प्रोसेस सुरू होताना दिसत आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च मार्च महिन्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये एक पॉझिटिव्ह गोष्ट तुमच्या म्हणजे संधी संधी खूप लवकर आणि पटकन येताना दिसत आहे. आणि तुम्ही त्याच्यासाठी आजवर जो पैसा घातलेला आहे त्या पैशाचं फळ, जे पैसा तुमचा इतक्या दिवस गेलेला आहे त्याचं फळ तुम्हाला आता मिळताना दिसत आहे दोन हजार सव्वीसमध्ये. अजून असं आहे की ज्यासाठी तुम्ही इतके दिवस स्ट्रगल केला, वादविवाद, भांडण झाली, भावाभावाचं कधी पटलेलं नाही आहे किंवा भाऊबंदकीत तुमचं कोणाशी वाद असेल, मित्रबंधनात तुम्हाला तुमचं कोणाशी वाद असेल, मुलाशी बापाशी बापासोबत किंवा एका भावाचं भावासोबत किंवा चुलत्याशी पुतण्यासोबत, असं काही तुमच्या आयुष्यात जे वादविवाद असतील, खूप खूप वादविवाद असतील की एकमेकांची एकमेकांना तुम्ही बघायचं सुद्धा तुमच्या म्हणजे ते डोळ्यासमोर जरी आलं तरी तुम्हाला सुद्धा त्याचा रा त्यांचा राग येत होता. अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत होत्या. आणि एका एका जावेची एका जावेशी वादविवाद असणे, एका सा सुनेची सासूची सासूची सुनेशी वादविवाद असणे किंवा माहेरी तुमचं न पटणे किंवा सासरी न पटणे किंवा शेजारी किंवा कामाच्या ठिकाणी तुमचं काही गोष्टीचा इश्यू असणे, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला आता जर समजा त्यामधून कायदा काही गोष्टी सुरू असतील, तुमच्या कायदेशीर गोष्टी असतील किंवा तुम्ही त्या कायद्यामध्ये पडायच्या गोष्टी करत असाल किंवा पास्टमध्ये त्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये झालेल्या असतील तर त्यातून तुम्हाला आता जस्टिस मिळताना दिसत आहे. ते ते बॅकग्राऊंड जे आहे तुमच्या आयुष्यातून पूर्ण विराम होताना दिसत आहे. त्याला एक न्याय मिळताना दिसत आहे. ते जे काही असेल तुमच्या आयुष्यामध्ये जे झालेलं असेल, जो विषय झालेला असेल, काहीही असू शकतं त्यामध्ये, जावा असतील किंवा सासू असेल किंवा भाऊ असेल किंवा पुतना पुतण्या असेल, काहीही तुमच्या नणंद भाऊजा असे काहीही दोघांसाठी ही एनर्जी मी सांगत आहे. लेडीज आणि जेंट्स ह्या दोघांसाठी मी सांगत आहे ही ही एनर्जी. दोघांच्या दोघांनीही ते आपल्या आपल्या हिशोबाने आपल्याशी कनेक्ट करून घ्यायचे आहे. मला इतकी पूर्ण एनर्जी सांगायची म्हटल्यानंतर थोडंसं बोलण्यामध्ये अडथळा होतो, त्यासाठी मला माफ करा. असं म्हणजे त्या कायदेशीर गोष्टी किंवा कायदेशीर गोष्टीमध्ये अजून तुम्ही रिलीज झाला नसाल तरीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये आता तो टप्पा आलेला होता की तुम्हाला त्यामध्ये जायला लागणार आहे, तो टप्पा पार करावा लागणार आहे. पण तसं होणार नाही आहे तुमच्या आयुष्यामध्ये. जरी तसं काही विषय असेल तर त्याचा एंड होताना दिसत आहे. काहीतरी एनर्जी तुम्हाला तुमच्या बाजूनी निर्णय लागताना दिसत आहे.
तुमच्या बाजूने निर्णय लागताना दिसत आहे. ज्या आशा, अपेक्षा, होप्स होत्या त्यातून तुम्ही आता बाहेर पडताना दिसत आहे. जो टेन्शन, स्ट्रेस, मनाला ताणतणाव, असं वादविवाद, भांडण जर त्यातून होत होतं ते पूर्ण आता कुठेतरी स्टॉप घेताना दिसत आहे. पण या वर्षातून पाच महिने, अजून पाच महिने तुम्हाला हा त्रास आहे. हे लिहून ठेवा टिप्स म्हणून. मी मगाशीच सांगितलं की वही पेन घ्या. पाच महिने अजून त्रास आहे. जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पाच महिन्यापर्यंत हा त्रास तुम्हाला असू शकतो, शंभर टक्के आहे, असू शकतो नाही म्हणू शकत मी, कारण आहेच. अजून असं दुसरी एनर्जी आहे की तुमच्या आयुष्यामध्ये जर कोणी जर ब्लॅक मॅजिक करत असेल किंवा पैशा रिलेटेड तुम्ही कुणाशी डील करत असाल किंवा फायनान्शियली कुणाशी डील करत असाल किंवा मुलांच्या करिअरसाठी काही पैसे गुंतवलेले असतील तर त्यामध्ये तुमचं मन दुई दोन्हीतर्फे होऊन देऊ नका. एक वचनी राहा, कारण तुम्ही ज्या पैशामध्ये मन गुं सगळ्या पैसे कुठेतरी गुंतवले असतील किंवा मुलांच्यासाठी काही वेळ तुम्ही कुठेतरी परदेशी नोकरी लाग लागण्यासाठी किंवा जागा घेण्यासाठी किंवा जमीन घेण्यासाठी काही जर पैसा तुम्ही गुंतवलेला असेल किंवा त्याच्यातून तुम्हाला हवा तेवढा एफर्ट्स किंवा तुम्हाला आता समजा आता जागा घेतलेली आहे पण दोन हजार सव्वीसमध्ये त्याचं काय होईल, अजून ते कंप्लीट झालेलं नाही आहे, कायदेशीर गोष्टी जर कंप्लीट झाल्या नसतील ते हे होईल का आणि का नाही होईल का, आपण पैसे रिटर्न घ्यावे, हे द्विधा मनस्थिती तुमची जी आहे ती कुठेतरी स्टॉप करा, कारण ते होताना दिसत आहे तुमचं सगळ्या गोष्टी. दुसरी अशी गोष्ट आहे की अनैतिक संबंधाची ह्यामध्ये पण जास्त एनर्जी दिसत आहे. जर तुमचं एक्स्ट्रा मॅरिड अफेअर जर ह्या असेल तर त्यामध्ये सुद्धा तुमची एनर्जी अशी दिसत आहे की तुम्ही त्यामधून मुक्त होताना दिसत आहे. द्विधा मनस्थिती तुमची होती ती कुठेतरी स्टॉप होताना दिसत आहे. आयुष्यात एक नवीन चॅप्टर तुमच्या आयुष्यामध्ये सुरू होताना दिसत आहे आणि जे संबंध होते किंवा थर्ड पार्टी सिच्युएशन तुमच्या आयुष्यामध्ये होती ती कुठेतरी वेगळं सिच्युएशन आता बॅलन्स तुमचा क्रिएट होताना दिसत आहे त्यामध्ये. अजून असं मुलांच्या शिक्षणासाठी असं आहे की तुम्हाला योग्य मार्ग म्हणजे मुलाचं शिक्षण अजून उच्च पदवीचं व्हावं यासाठी जो तुमचा अट्टहास होता, जो हट्ट होता तो कुठेतरी आता मार्गी लागताना दिसत आहे. पण तुम्हाला दोन तर्फी मन करायचं नाही आहे, त्यामध्ये बॅलन्स करायचा आहे आणि मगच याचा रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के मिळू शकतो. अजून अजून काही गोष्टी म्हणजे पैशा रिलेटेड किंवा माहेरच्या रिलेटेड, सासरच्या रिलेटेड किंवा तुम्ही जे घर घरी राहता त्या घराचा जर निर्णय तुम्हाला घरातल्या व्यक्तींसाठी निर्णय घ्यायचा असेल, काहीतरी घरात कुजबूज होत असेल किंवा तुमच्याबद्दल कोणी वाईट साईड बोल बोलत असेल, ह्यासाठी सगळ्या गोष्टीचा बॅलन्स जेव्हा करा, समोरच्याला जेव्हा तुम्ही समजून घ्याल तेव्हा समोरच्याने सुद्धा तुम्हाला समजून घेतलं पाहिजे. अशा काही गोष्टी तुमच्यामध्ये होतील तेव्हाच हा सगळा बॅलन्स होऊन तुमच्या आयुष्यात एक चांगली संधी येताना दिसत आहे या दोन हजार सव्वीसमध्ये. आणि हे होताना कधी दिसत आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगते की जून जून जुलै August September October November sorry जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे जून जून महिन्यापासून हे नवीन तुमच्या आयुष्यामध्ये हे सगळं थांबणार आहे, परत तिथून सुरू होताना दिसत आहे. अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडताना दिसत आहेत. अजून असं आहे की तुम्ही जे एक स्वप्न बाळगलं होतं मनाशी की माझ्या आयुष्यात हे इतकं मोठं ड्रीम आहे, माझं आयुष्य बदलून देणारं आहे आणि ते कंप्लीट कधी होणार, त्यासाठी मी खूप प्रयत्न केलेला आहे आणि मला ह्यातून बाहेर पडायचं आहे आणि मला ते स्वप्न पूर्ण करायचं आहे. असं एक स्वप्न आहे तुमचं जे आयुष्याच्या जन्मापासून, जेव्हापासून तुम्हाला कळतंय तेव्हापासून ते आजवर तुम्हाला ते स्वप्न कंप्लीट करायचं होतं. त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले होते, यश येण्यासाठी कष्ट घेतले होते, पैसासुद्धा त्यासाठी कदाचित लावला असावा तुम्ही, पण त्यासाठी तुम्हाला ते कंप्लीट होताना दिसतंय. पण छोटीशी ट्रि टिप्स आहेत त्याच्यासाठी की चिडचिड, राग, अति घाई करणे, अति त्याच्यासाठी वेळ देणे किंवा अति अति काही गोष्टी ज्या असतात, ओव्हर थिंकिंग ज्या असतात त्या तुम्हाला त्यामध्ये करायच्या नाही आहेत. होता होईल तेवढं त्याच्यावरती बॅलन्स क्रिए क्रिएट करणं गरजेचं आहे, जेणेकरून ते काम लवकर पूर्ण होईल. शांत मनाने त्या गोष्टीवरती विचार करायचा आहे, जेणेकरून तुमच्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, कशामुळे घडतंय, काय घडतंय आणि कशासाठी घडतंय, ह्या सगळ्या गोष्टीचा शांतपणे जेव्हा तुम्ही विचार कराल तेव्हा हे नक्की कंप्लीट होताना दिसेल तुम्हाला. स्वतःच ते कंप्लीट होईल. अजून असं आहे की पास्टमध्ये जेव्हा तुम्ही खूप नाराज, डिस्टर्ब, टेन्शन, डिप्रेशन सगळ्या गोष्टी फेस करत होता, रात्री झोप न लागणे, अचानक उठून रडत बसणे, डोक्याला ताण येणे, अतिशय म्हणजे खूप वाईट, खूप वाईट, जेणेकरून तुम्हाला असं रात्रीचं झोप अचानकपणे एकदा जाग आली बाराला, एकला, दोनला, तीनला अशी जाग आली की परत झोप न लागणे, अचानकपणे रडायला येणे, पास्टमध्ये झालेल्या सगळ्या गोष्टी आठवणे, ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास जो पास्टमध्ये होत होता तो आता नवीन ग्रोथ होताना दिसत आहे. हळूहळू हळू त्याचा टप्पा पार होताना दिसत आहे आणि हे जानेवारी महिन्यापासूनच होताना दिसत आहे. ह्याची सुरुवात जानेवारी महिन्यापासून होत आहे, पण तुम्हाला ग्रोथ दिसणार नाही आहे, म्हणून तुम्ही काय होणार आहे, आशावादी खूप राहणार आहे की कमीत कमी या वर्षी तरी माझं हे काम पूर्ण व्हावं व्हावं ही आशा जी आहे ती आशा आशा तुम्हाला राहणार आहे. पण आशा न बाळगता मला वाटत आहे की तुम्ही त्याच्यावरती कार्य करणं गरजेचं आहे, तरच त्याचं यश तुमच्या आयुष्यामध्ये लवकरात लवकर निर्माण होईल. आणि हे यश तुम्हाला ज्यावेळी बघायची संधी आहे ती दोन हजार सव्वीसच्या नवव्या महिन्यात, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्याच्या म्हणजे गणपतीमध्ये तुम्हाला याचा रिझल्ट बघ मिळताना दिसणार आहे. ज्या गोष्टीचं टेन्शन तुम्ही रात्री रात्री जागं राहून किंवा झोपमोड होणे, टेन्शन येणे, डिप्रेशनमध्ये जाणे आणि ही जास्त गोष्ट पैशा related, family related, third party related, मुलांच्या रिलेटेड, शिक्षणाच्या रिलेटेड, हे जास्त गोष्टी दुखणं दुखण्याच्या रिलेटेड, म्हणजे एखादं दुखणं तुम्हाला लागलं आहे, गोळ्या वगैरे खाऊन तुम्हाला अचानकपणे जाग येते, झोप लागत नाही, अशा काही गोष्टी ज्या घडत आहेत त्या तुमच्यासोबत घडत आहे आणि त्याची ग्रोथ आता जानेवारीच्या महिन्यापासून सुरू होणार आहे. पण तुम्हाला आशा लागणार आहे की माझं हे काम कधी कंप्लीट होईल का, होईल का नाही, की मी असाच राहणार आहे की अशीच राहणार आहे, अशा सगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सतवत राहणार आहेत. पण ह्याची ग्रोथ ज्यावेळेला होईल ते वेळ तुम्हाला दिसून येणार नाही. पण जेव्हा त्याचं स्ट्रगल करून जेव्हा शिखर गाठणार आहे ती वेळ म्हणजे सप्टेंबर महिना, गणपतीचा महिना हा तुमच्यासाठी खूप खूप शुभ राहणार आहे. नववा आणि दहावा महिना हा तुमच्यासाठी खूप, नऊ, दहा आणि तीन हे तुमच्यासाठी खूप शुभ, खूपच शुभ शुभ संकेत असणार आहेत. अजून असा आहे की आठवा महिना, आठ महिना हा तुम्हाला कर्जा रिलेटेड, पैशा रिलेटेड रिलेटेड कोणाशी काही देणं घेणं ठेवायचं नाही आहे. त्या महिन्यामध्ये जर तुम्ही कोणाला पैसे दिले तर ते परत मिळतं मिळण्याची शक्यता कमी आहे. आणि जरी तुम्ही कोणाचा पैसा जर घेतलेला असेल तो फिटणंसुद्धा ते अशक्य आहे. कारण एखाद्याच्या हाताला हाताचा हाताचा हातगुणसुद्धा वाईट असतो, जेणेकरून आपलं कर्ज लवकर फिटत नाही. तो महिना म्हणजे आठवा महिना तुमच्या आयुष्यातला दोन हजार सव्वीसचा हा महिना तुमच्यासाठी म्हणावा इतका योग्य नाही आहे. एक पहिला महिना दोन कार्ड आलेले आहेत, तर पैशा रिलेटेड पैशा रिलेटेड आणि ग्रोथच्या रिलेटेड बोलायला गेलं तर एक महिना हे दोन्हीसुद्धा पैसा आणि ग्रोथ हे दोन्हीसुद्धा एक पहिल्या महिन्यापासून सुरुवात होताना दिसत आहे. दोन हजार सव्वीसचा महिना तुमच्यासाठी ग्रोथ आणि पैसा हा दोन्हीसुद्धा बॅलन्स व्यवस्थित करून तुमच्या आयुष्याची एंट्री सुरुवात करताना दिसत आहे. पण ते तुम्हाला दिसणार नाही आहे. दोन एंडिंगला म्हणजे नववा आणि दहावा महिना ह्या महिन्यामध्ये तुम्हाला ते सगळं अचानकपणे निदर्शनास आलेलं दिसणार आहे. पास्टमध्ये खूप टेन्शन, खूप डिप्रेशन हे सगळं तुम्ही चेंज करताना दिसत आहे. आयुष्यामध्ये काहीतरी आता नवीन संधी, नवीन वेळ तुमच्या आयुष्यात येताना दिसत आहे. कायदेशीर गोष्टींपासून तुम्हाला आता सुटका मिळताना दिसत आहे. काहीतरी रिझल्ट तुम्हाला मिळताना दिसत आहे. चला आता कवड्यांवरती बघूयात की तुमच्या कुलदेवीनी स्वामी किंवा अजून काही गोष्टी आहेत ते तुमच्यासाठी काय सांगत आहेत. पण अजून एक राहिलं मी सांगू शकते की तुम्हाला कलर कोणता शुभ आहे तुम्हाला, फेंट लाल कलर, पांढरा कलर, पिवळा कलर हा शुभ तीन कलर आहेत. अशुभ कलर मी सांगते तुम्हाला, नेव्ही ब्ल्यू, निळा असे दोन कलर आणि अजून एक हे दोनच कलर आहेत. आणि ब्लॅक कलर हा तुम्हाला यूज करायचा नाही आहे. अशुभ कलर, अशुभ महिना जो आहे तो आठ म आठ तारखेचा आठ आठ आकडा हा लक्षात ठेवायचा आहे. आठ अंक हा तुम्हाला अशुभ आहे. आठ तारीख, आठ आठवा महिना, आठ जो आठ आठ जो कशात येईल ते तुम्हाला करायचं नाही आहे ह्या वर्षामध्ये. जितकं होईल तिकडं नववा महिना, दहावा महिना, दहा तारीख, नऊ तारीख, तीन तारीख हे तुमच्यासाठी शुभ आहे.
चला कवड्यांवरती बघूया तुमच्या आयुष्यामध्ये कोणता चेंज होत आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. मकर राशीवाले आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये आता कोणता चेंज होताना दिसत आहे, कोणते बदल होताना दिसत आहे. आई कुलदेवीनी स्वामी तुम्ही माझ्यासोबत असाल, माझ्या व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासोबत असाल. मकर राशीसाठी काय निर्णय तुम्ही देत देत आहे, उजवा की डावा कौल आहे ते मला प्लीज पूर्णपणे व्यवस्थित क्लिअर करून द्या. चार चार पाच सहा सात आठ दोन तीन चार पाच सहा सात आठ दहा अकरा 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 दोन अकरा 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 अकरा. स्वामी सेवा करत राहा. स्वामी सेवेचं फळ तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. स्वामी सेवा या वर्षामध्ये करायचं थांबू नका. अकराव्याचा अकरावा कौल आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन थोडेफार आयुष्यामध्ये राहील या वर्षामध्ये, तिथून थोडं सावधगिरी बाळगा. थर्ड पार्टी रिलेशन मी मगाशी सांगितलं की थर्ड पार्टी तुमच्या आयुष्यात संपताना दिसत आहे, काहीतरी थांबताना दिसत आहे. थर्ड पार्टीशी डील करताना या वर्षामध्ये थोडंसं सावधगिरीने डील करा, कारण थोडंसं तिथून तुम्हाला थोडासा म्हणजे कसं थर्ड पार्टीकडून त्रास नाही आहे, पण त्या थर्ड पार्टी आयुष्यात असल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी अशी वेळ निर्माण होईल की तुम्हाला त्याचा त्रास होईल किंवा कायदेशीर गोष्टी आयुष्यात येतील, अशा काही गोष्टी घडतील, तिथून तुम्ही सावध राहा. दुसरी गोष्ट म्हणजे आयुष्यामध्ये बॅलन्स करणं गरजेचं आहे. चिडचिड जास्त करायची नाही आहे. घरावर जास्त लक्ष ठेवायचं आहे. घराच्या चारी कोपऱ्यात किंवा नकारात्मक ऊर्जा कोणी आपल्या घरावरती करेल ह्याच्यावरती जास्त तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. स्वतःवरती बॅलन्स ठेवायचा आहे. मुलांच्यावरती लक्ष ठेवायचं आहे. मुलांच्यावरती चांगले संस्कार या वर्षामध्ये घडतील याच्यावरती जास्त लक्ष घालायचं आहे. मुळात हे जास्त मुलांच्या बाबतीत बोलायला गेले तर लेडीजसाठी जास्त एनर्जी पीक होते ही, की मुलांच्यावर आपल्या तुम्ही जास्तीत जास्त लक्ष ठेवायचं आहे की निगेटिव्ह शक्तीचा त्यांना त्रास होऊन द्यायचा नाही आहे. श्री स्वामी समर्थ. अजून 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 लग्न कार्य जर जमायचं असेल किंवा लग्न कार्य जर तुमच्या घरामध्ये व्हायचं असेल तर ह्या वर्षामध्ये मेष राशीसाठी सुद्धा तुमच्यासाठी शुभ असू शकते. मेष राशी दिसत आहे इथं. एक दोन तीन चार कर्क राशी एक आहे, तिसरी रास कर्क रास, मिथुन, ह्या दोन तीन राशी ज्या आहेत त्या तुमच्यासाठी चांगल्या राहतील. लव्ह रिलेशन म्हणा, लव्ह रिलेशन असेल किंवा लग्न वगैरे जमा जमवायचं असेल किंवा तुम्हाला कोणत्या पार्टनरशी डील करायचं असेल तर ह्या राशीसुद्धा तुमच्यासाठी चांगल्या राहणार आहेत. कोणत्या कोणत्या तुम्हाला मी परत एकदा सांगते की एक दोन तीन मिथुन रास, एक दोन तीन चार कर्क रास, कर्क रास, ओके. अजून कुंभरास, ह्या राशी तुमच्यासाठी शुभ राहणार आहे. तुमच्याशी कोणत्या गोष्टीचं जर तुम्हाला कोणत्या गोष्टीसोबत जर डील करायचं असेल तर ह्या राशी तुमच्यासाठी शुभ राहणार आहेत. अकराव्या महिना अकरा तारीख सुद्धा शुभ आहे, पण स्वामी समर्थांची पूजा करायला विसरू नका. वर्षातून एकदा, ह्या वर्षात एकदा तरी स्वामींची पूजा तुम्ही घरामध्ये कराल. गुरुचरित्राचं पारायण एकदा तरी घरात घालून घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना व्हिडिओ खूपच लॉंग झालेला आहे. सर्वांच्या सर्वांचा व्हिडिओ, सगळ्यांची एनर्जी वीस वीस मिनटाची झा वीस सेकंद किंवा वीस मिनटाची झालेली आहे, पण तुमची खूपच थोडी मोठी झालेली आहे, बावीस तेवीस याची झालेली आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एनर्जी जर मॅच झाली असेल तर तुमच्यासाठी जितका मी वेळ दिलेला आहे, जितकं एफर्ट्स लावून मी हा व्हिडिओ जर एनर्जी तुमच्यासाठी क्रिएट केलेली आहे, बनवलेली आहे, तसंच मला सुद्धा रिस्पॉन्स द्या, काहीतरी कमेंट रिप्लाय द्या की जेणेकरून तुम्हाला माझी एनर्जी कितपत मॅच झाली हे सुद्धा मला सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.